दिवस आहे गाथा मुक्तीसंग्रामाचे हे नाटक पाहण्याचा. काल आमच्या महाविद्यालयामध्ये हेच नाटक सादर झालं घनसावंगीला, देवगिरीची टीम होती आणि आज तुमचं नाटक मी पाहिलं. अतिशय सुंदर दिग्दर्शन आणि कलावंतांची भूमिका मला अतिशय अगदी त्या भूमिकेमध्ये जाऊन हे कलावंत सादर आपलं जे काही असेल ते सादरीकरण करत होते. बसल्यानंतर आम्ही बोलता बोलता सहज सर म्हणाले की बाबा या टीममध्ये जेवढे मुस्लिम भूमिका करणारे होते आणि तुम्ही परिचय करून दिल्यानंतर सर असं म्हणाले की मला वाटलं की त्यामध्ये मुस्लिम मुलं असतील, म्हणजे इतकी भाषा त्या भाषेच्या अनुषंगाने ते बोलले बरं का, म्हणजे मुस्लिम आहेत असं ते वेगळ्या अर्थानं नाही, पण ते भाषेच्या अनुषंगाने ते बोलले की इतकी भाषा सुंदरपणे ते बोलत होते संवाद, तर त्यांचं करावं तेवढं कौतुक खरंच खूप कमी आहे. नाटकाचं जे दिग्दर्शन आहे याला 100 पैकी 100 मार्क दिले पाहिजेत, इतकं सुंदर दिग्दर्शन. आणि आम्ही पाहत होतो कसल्याही प्रकारचं व्यत्यय किंवा नाटक पाहत असताना आपल्या अभिरुचीमध्ये अडचण मला असं वाटतं की प्रेक्षकांच्या आलेलं नाही. योग्य जागी प्रेक्षकांनी दाद दिली, हे अंबडच्या प्रेक्षकांचं खरं तर वैशिष्ट्य आहे. यापूर्वी आम्ही नाटकाच्या संदर्भात आमच्या टीमने इथे प्रयोग केला होता. इच्छा माझी पुरी करा नावाचं नाटक राजू सोनवणे आणि ती टीम जी आहे आमची, या टीमने आम्ही तिकीट लावून इथं तो प्रयोग केला होता, तर फुल हा हॉल भरला होता. फक्त मला एक खंत अशी वाटते की महाराष्ट्र शासन इतक्या चांगल्या पद्धतीनं हा सगळा इतिहास मराठवाड्याचा लोकांपर्यंत घेऊन जाते आहे, तर हा इतिहास मुलांपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायला हवा. म्हणजे खऱ्या अर्थानं हा इतिहास विद्यार्थ्यांपर्यंत जेव्हा पोहोचेल तेव्हा आपल्या सादरीकरणाला, आपल्या नाट्यलेखनाला महत्त्व येत असतं. अन्यथा पुण्यामधल्या एका टीमनं आपल्या विद्यापीठामध्ये येऊन निवेदन दिलं की मराठवाड्याचा इतिहास हा स्वतंत्रपणे एक अभ्यासपत्रिका असावी. मराठवाड्यातल्या लोकांनी काय केलं या संदर्भात हा खरा प्रश्न उरतो. आणि मराठवाड्यातल्या लोकांना जाग करण्याचं काम हे तुमचं नाटक निश्चित करते आहे असं मला वाटते. शासनानं तुम्हाला 10 प्रयोग देण्याऐवजी मी या मताचा माणूस आहे की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे नाटक व्हायला हवं, कारण आज आपण आपला इतिहास विसरत चाललेलो आहोत मित्र. आणि हा इतिहास आपण जोपर्यंत आपल्या स्मरणात ठेवणार नाही तोपर्यंत आपण आपलं भविष्य काय असेल याविषयी आपण विचार करणार नाही. आणि म्हणून हे नाटक या मराठवाड्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये व्हावे असं मी शासनाला आजच्या या नाटकाच्या निमित्ताने विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, खूप खूप कौतुक करतो आणि धन्यवाद देतो की मला पुन्हा दोन वेगवेगळ्या दिग्दर्शकाचे नाटक याच विषयाच्या अनुषंगाने पाहायला मिळाले, याचाही मला आनंद वाटतो. धन्यवाद.